राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. भाजपचे ठाण्याचे आमदार संजय केळकर यांची फडणवीस सरकारवर टीका. उकाड्याने हैराण झालेल्यांना वरुण राजाचा दिलासा. देगलूरात किमतीपेक्षा जास्त दराने शीतपेय विकली जातात, नागरिकांची तक्रार. नांदेड रेल्वे स्थानक उडवून देण्याची धमकी, आरोपी जेरबंद. किनवट येथील सहाय्यक शिक्षक गोवर्धन मुंढे यांची महाराष्ट्र शासनाच्या तज्ज्ञ समितीच्या सदस्यपदी नियुक्ती. आता बातमीपत्र विस्ताराने. आतापर्यंत मित्रपक्ष शिवसेना व विरोधकांच्या निशाण्यावर असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अखत्यारीतील गृह खाते व पोलिसांवर भाजपचे ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी तोफ डागली आहे. मुंबईतील पोलीस राज्यातील बड्या लोकांच्या इशाऱ्यावर काम करत आहेत, असा थेट आरोप केळकर यांनी केला आहे. केळकर यांनी दोन मे रोजी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिले आहे. त्यात त्यांनी पोलिसांच्या कार्यपद्धतीवर व हेतूवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. बड्या लोकांच्या गैरकारभाराविरोधात आवाज उठविणाऱ्यांना सर्वसामान्य माणसाचा पोलिसांकडून छळ होत आहे. पोलीस आयुक्त राकेश मारिया यांचा पोलिसांवर कोणताही वचक नाही, असे केळकर यांनी पत्रात म्हटले आहे. Citizens forum for sanctity in educational सिस्टीमचे प्राध्यापक वैभव नरवडे यांना पोलिसांकडून होत असलेल्या त्रासाचा हवाला देऊन केळकर यांनी हे आरोप केले आहेत. नरवडे यांनी राज्यातील काही शैक्षणिक संस्थांतील गैरकारभाराचा पर्दाफाश केला होता. त्यांच्या या कामगिरीमुळे तब्बल एकोणतीस महाविद्यालयांना टाळे लागले. त्यामुळे दुखावलेल्या शिक्षण सम्राट पोलिसांना हाताशी धरून नरवडे यांना खोट्या प्रकरणात अडकविण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलीसही त्यांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत, असा केळकर यांचा आरोप आहे. नरवडे यांच्यावर पोलिसांनी दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणीही त्यांनी केली आहे. राज्याचे गृहमंत्रीपद मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे आहे. काँग्रेस राष्ट्रवादी राज्यातील ढासळत्या कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा पुढे करून फडणवीस यांनी गृह खाते सोडावे अशी मागणी करत आहेत. मित्रपक्ष शिवसेनेनेही अनेक मुद्द्यांवरून फडणवीस यांच्या गृह खात्यावर टीका केली आहे. आता भाजपच्याच आमदाराने पोलिसांवर टीका केल्याने विरोधकांना बळ मिळण्याची शक्यता आहे.
गेल्या काही दिवसापासून उकाड्याने हैराण झालेल्या पुणेकरांना आज वरुण राजाच्या कृपेमुळे दिलासा मिळाला. दुपारी अचानक झालेल्या पावसाने नागरिकांची उकाड्यापासून सुटका झाली. मात्र अचानक आलेल्या पावसाने घराबाहेर पडलेल्या नागरिकांची एकच तारंबळ उडाली. पावसामुळे शहरातील रस्त्यांवर ठिकठिकाणी पाणी साचलं आहे. तसेच अनेक सोसायट्यांमध्येही पाणी शिरलं आहे. दरम्यान येत्या तीन दिवसांमध्ये शहर आणि परिसरात मुसळधार पावसाचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. दुसरीकडे अहमदनगरमध्येही पावसाने हजेरी लावली. विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी कोसळल्या. देगलूर शहरातील जुना बसस्थानक व मध्यवर्ती ठिकाणावरील मिठाईघर व थंड पेय विक्रेत्यांनी आईस्क्रीम, थंड पेय, श्रीखंड, दूध, थंड पाणी इत्यादी थंड ठेवण्याच्या नावाखाली विक्रेते छापील किमतीपेक्षा पाच ते सात रुपये अधिक किंमत घेत आहेत. हा प्रकार दिवसेंदिवस देगलूर शहरात वाढतच चाललेला आहे. त्यामुळे ग्राहक व विक्रेते यांच्यात नेहमी वाद होत आहेत. शीतपेय थंड आहे असे म्हणून विक्रेते कमिशनचे जास्त रुपये ग्राहकाकडून घेऊन सरासर लूट केली जात आहे. याच विषयी कायदा असूनही उपयोग नाही. संबंधित अधिकारी लक्ष का देत नाहीत ही चिंतेची बाब आहे. कंपन्यांकडून काहीच कार्यवाही होत नाही असे का? एम आर पी पेक्षा किमतीने हे वस्तू विकतात, ग्राहकांना लुटतात. त्या यावर त्वरित कार्यवाहीची मागणी नागरिकांकडून होत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. नांदेड रेल्वे स्थानक उडवून देण्याच्या धमकीचा एस एम एस पाठविणाऱ्याला अखेर आज अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपीचे नाव श्रीकांत भोसले असे असून त्याने तीन मे रोजी एस एम एस करून धमकी दिली होती. अशा प्रकारचा एस एम एस मिळाल्याने पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवली. अखेर तपासाअंती श्रीकांत भोसलेला अटक करण्यात आली. सायबर क्राईम शाखेने कारवाई करीत या प्रकरणाचा झटपटा छडा लावलाय. मात्र श्रीकांत भोसलेने अशी धमकी का दिली होती हे अद्याप समजू शकले नाही. मात्र या धमकीमुळे नांदेड पोलिसांचे चांगलेच धाबे दणाणले होते. मात्र त्यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करीत अखेर श्रीकांतच्या मुसक्या आवळल्या. अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समित्यांकडील प्रलंबित प्रकरणाचा आढावा घेऊन सदर प्रकरणे तात्काळ निकाली काढण्याच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना सुचविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने गठीत केलेल्या तज्ज्ञ समितींच्या सदस्यपदी मांडवा तालुका किनवट येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे सहाय्यक शिक्षक गोवर्धन शांताराम मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अठरा एप्रिलच्या शासन निर्णयानुसार मुंबई उच्च न्यायालयातील एका जनहित याचिका प्रकरणात न्यायालयाने चार फेब्रुवारी रोजी दिलेल्या अंतरिम आदेशानुसार महाराष्ट्र शासनाने तज्ज्ञ समिती गठीत केली आहे. समितीच्या अध्यक्षपदी मुंबई उच्च न्यायालयाने निवृत्त न्यायाधीश आर वाय गानू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदस्य म्हणून आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणेचे आयुक्त संभाजी सरकुडे, महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागातील सेवानिवृत्त सहसचिव मांडवा तालुका किनवट येथील सहशिक्षक गोवर्धन मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गठीत समितीस एक महिन्याच्या आत अहवाल शासनास सादर करावा लागणार आहे. आता बातमीपत्र संक्षिप्त. कॉंग्रेसचा जीएसटी विधेयकाला पाठिंबा, भाजपने मानले आभार. राजकारण म्हणजे अतृप्त आत्म्यांचा बाजार, नितीन गडकरी. एव्हरेस्ट या मोसमात बंद, हिमस्खलनाने गिर्यारोहणाचे मार्ग लुप्त. एलपीजी सिलेंडरवरील अनुदानावरही कर भरावा लागणार. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. भाजपचे ठाण्याचे आमदार संजय केळकर यांची फडणवीस सरकारवर टीका. उकाड्याने हैराण झालेल्यांना वरुण राजाचा दिलासा. देगलूरात किमतीपेक्षा जास्त दराने शीतपेय विकली जातात, नागरिकांची तक्रार. नांदेड रेल्वे स्थानक उडवून देण्याची धमकी, आरोपी जेरबंद. किनवट येथील सहाय्यक शिक्षक गोवर्धन मुंडे यांची महाराष्ट्र शासनाच्या तज्ज्ञ समितीच्या सदस्यपदी नियुक्ती.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.